नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. Saptahik Rashi Bhavishya सत्तावीस May वीसशे चोवीस ते दोन Jun. चला तर आता आपण या आठवड्याचे राशी भविष्य काय म्हणताय ते बघूया. ज्यां सर्वप्रथम आपण ज्यांचे वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मागील भागात सांगितल्याप्रमाणे एकंदरीत बारा राशी असतात आणि त्याच सिक्वेन्समध्ये आपण जसा हा सिक्वेन्स दिला आहे मेष ते मीन, त्याच सिक्वेन्समध्ये आपण एक एक राशीचे साप्ताहिक राशी भविष्य बघणार आहे. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर ज्या त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना कायम करायचे आहे, काय का काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. तर ही एक बेसिक गाईडलाईन आहे आणि या हिला आपण गाईडलाईन म्हणूनच वापरायला हवे. तंतोतंत जुळेल असं नाही, पण बऱ्याच गोष्टी जुळताना तुम्हाला दिसून येतील. तर सर्वप्रथम पहिली रास आहे मेष. मेष ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी पहिली रास. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या एक ते तीस अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशी स्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी ही चरणाक्षरे आहेत. यानुसार त्यांना मेष राशीच्या लोकांची नावं ठेवता येतात. या सप्ताहात तुमच्याद्वारे केलेल्या आपल्या इलाजमध्ये परिवर्तन तुमच्या आरोग्यात सकारात्मका सकारात्मकता घेऊन येईल. यासाठी आपल्या दिनदर्येत दिनचर्येत ही सुधार करा आणि गरज पडल्यास कुठल्या उत्तम डॉक्टरचा डाएट प्लॅन घ्या घ्या. नोकरीपेक्षा जातकांना या सप्ताहात पैशाची सर्वात अधिक आवश्यकता असेल. पूर्वीच्या दिवसात तुमच्याद्वारे केलेले काही खर्चाच्या कारणाने त्यांच्याजवळ पर्याप्त धन नसेल, त्यामुळे तुम्हाला विपरीत परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. जर आपण आपल्या मोठ्या भावंडांकडून कोणत्याही प्रकारच्या आर्थिक मदतीसाठी विचारले असेल तर आपल्याला त्यास प्रतिकूल परिणाम मिळेल, कारण शक्यता आहे की आपली भावंडे तुमची खराब आर्थिक स्थितीचा हवाला देऊन कोणत्याही प्रकारची मदत देण्यास नकार देतील. आपल्याला अपेक्षेपेक्षा आपल्या प्रेमीकडून अधिक प्रेम आणि समर्थन मिळेल. यामुळे आपल्या मनात विलासताची थोडी वाढ देखील दिसेल. या सप्ताहात तुमच्या कार्यक्षमतेचा विकास होईल. यामुळे तुम्ही अधिकात अधिक रचनात्मक विचार करून आपल्या व्यापारात सुधारण्यासाठी काही मोठा निर्णय घेऊ शकता. तुमच्या या निर्णयाला तुमच्या घरच्यांसोबत तुमच्या कर्मींचाही साथ मिळेल. यामुळे तुमच्यात आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही अधिक तेजीने उत्पादन करताना दिसाल. जे लोक स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्यांना या सप्ताहात आपली मेहनत आणि स्वतःवर विश्वास ठेवण्यात काही समस्यांचा सामना करावा लागेल. खास करून या सप्ताहाचा मध्यभाग तुमच्या मनात शिक्षणाला घेऊन बरेच नकारात्मक विचार घेऊन येतील. यामुळे तुम्ही कुठल्याही विषयावर आपले लक्ष केंद्रित करण्यात अपयशी राहाल. चला तर आता आपण वृषभ राशीचं भविष्य बघू. वृषभ ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी दुसरी रास जन्मकुंडलीत दोन आकड्याने दर्शवितात. वृषभ ही रास चंद्राची रास आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सुशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्यक हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवते. आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या सप्ताहात तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या उत्तम येणाऱ्या मानसिक तणावाला स्वतःवर हावी होऊ देऊ नका, कारण असे करणे कुठल्याही शारीरिक समस्येला जन्म देऊ शकते. या गोष्टीची काळजी घ्या की तुम्ही एक अनुशासित व्यक्ती आहे, म्हणून आरोग्याच्या बाबतीत ही अनुशासनाचे पालन करा आणि स्वस्थ राहा. या आठवड्यात एका मोठ्या गटामध्ये आर्थिक सहभाग आपल्यासाठी मनोरंजन असेल, जरी यामुळे आपला खर्च मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. परिणामी आपल्याला नंतर काही समस्यांना सामोरे जावे लागेल. नातेवाईकांसोबत आपले संबंध परत ताजे करण्यात तुम्हाला विशेष यश मिळेल. हे वेळ घरगुती कामात आणि बऱ्याच वेळपासून विलंब असलेल्या कामकाजांसाठी उत्तम अशी सिद्ध होईल. या आठवड्यात व्यापाऱ्यांनी कोणत्याही व्यावसायिक कायदेशीर कागदपत्र खोलवर न समजता त्यावर स्वाक्षरी करण्यास टाळावे लागेल आणि ते योग्यरित्या वाचले पाहिजेत, अन्यथा आपण स्वतःला काही मोठ्या अडचणीत आणू शकता. घाईत कागदपत्रांबाबत निष्काळजीपणाने वागू नका. आपल्याला हे समजले पाहिजे की मनातील नकारात्मक विचार हे विषय विषपेक्षा धोकादायक असतात. अशा परिस्थितीत या आठवड्यात योग आणि ध्यान यांची मदत घेऊन विद्यार्थी त्यांच्या मनात उद्भवणाऱ्या सर्व प्रकारच्या नकारात्मकतेचा नाश करू शकतात. तिसरी रास मिथुन. ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुडी जुळी जोडगोळी आहे, म्हणून तिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे जोड तारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्यू यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. खाली दिलेल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे.
मिथुन, यामुळे तुमचा तणाव, मिथुन साप्ताहिक राशीफळ या या आठवड्यात तुमचा तणाव आणि चिंता करण्याची तुमची सवय या सप्ताहात तुमच्या आरोग्याला नुकसान पोहोचवू शकते. अशा रिकाम्या वेळी अधिक विचार करण्याच्या ऐवजी काही कार्य करा किंवा घरच्यांची मदत करा. यामुळे तुम्ही अधिक विचार करणार नाही. जर तुम्ही विवाहित आहात तर तुम्हाला या पूर्ण सप्ताहात आपल्या संतांच्या शिक्षणावर चांगले धन खर्च करावे लागू शकते. यामुळे तुम्हाला अपेक्षेपेक्षा अधिक आर्थिक तंगी होऊ होईल. म्हणून या गोष्टीला घेऊन एकटेच सामोरे जाण्याऐवजी आपल्या साथीसोबत या मुद्द्याला घेऊन काही चर्चा करू शकता. या सप्ताहात कुटुंबातील सदस्यांचे तुमच्या जीवनात विशेष महत्त्व असेल. यामुळे तुम्ही त्यांच्या जीवनात बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या निर्णयात त्यांचा सल्ला घेताना दिसाल. सोबतच तुमच्यापैकी काही जातक दागिने किंवा घरगुती सामान खरेदीही करू शकतात. यावेळी आपण भागीदारीत केलेले सर्व काही कार्य शेवटी आपल्या करिअरसाठी सर्वात फायदेशीर ठरेल. परंतु हे शक्य आहे की दरम्यान आपल्या भागीदारांच्या विरोधामुळे आपल्याला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या राशीतील बऱ्याच शुभग्रहांची उपस्थिती व त्यांचा प्रभाव तुम्हाला आपल्या मेहनतीच्या अनुसार परीक्षेत अंक प्राप्त करेल. अशात कठीण मेहनत करा आणि गरज पडल्यास आपल्या शिक्षकांची मदत घ्या. कॅन्सर कर्क राशी हे कर्क राशीपासून उद्भवणारे चौथे चिन्ह आहे. हे नव्वद ते एकशे वीस डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे बावीस जून ते बावीस जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा वफादार आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे. कर्क राशी, तुम्हाला आपल्या क्षमतेपेक्षा जास्त कार्य करण्यापासून सावध राहिले पाहिजे, कारण या काळात तुमच्या शरीराची प्रतिरोधक क्षमता थोडी कमी होईल. म्हणून तुमच्यासाठी या काळात आराम करणेच उत्तम राहील. तुम्ही आपल्या घरातील कुठला हिस्सा रेंटने इत्यादी माध्यमानेही अतिरिक्त धन प्राप्त करू शकाल. तुम्ही आपल्या घरच्यांच्या सल्ल्याने काही नवीन गाडी किंवा बाईक खरेदी करू शकतात, कारण या सप्ताहात कौटुंबिक कमाईमध्ये वृद्धी होण्याचे योग बनताना दिसत आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या घरातील जबाबदारीला पाहून काही वाहन खरेदी करण्याची इच्छा व्यक्त करू शकतात. जे जातक ते जातक जे पार्टनरशिपमध्ये व्यापार करतात त्यांना या सप्ताहात आपल्या भागीदारीवर नजर ठेवण्याची आवश्यकता आहे, कारण शक्यता आहे की तुमचा पार्टनर काही कारणास्तव तुम्हाला नुकसान पोहोचवू शकतो. यामुळे तुम्हाला आर्थिक हानीही होऊ शकते. या आठवड्यात विद्यार्थ्यांना इतरांच्या टीकेमुळे त्यांच्या क्षमता कमी लेखण्याची गरज नाही, कारण आपल्याला हे देखील चांगले माहीत आहे की अनावश्यकपणे मनात शंका निर्माण करण्यापेक्षा आपण प्रोफेशनल कोर्समध्ये प्रवेश घ्या आणि आपली उत्कृष्ट कार्यक्षमता दाखवून प्रत्येकाचे तोंड बंद करणे हे त्यापेक्षा चांगले आहे. म्हणून स्वतःला इतरांच्या मूर्ख गोष्टींना त्रास देऊ नका आणि केवळ शिक्षणावर लक्ष केंद्रित करून योग्य निर्णय घ्यावा. सिंह राशी, लिओ हे प्राचीनतम नतम मान्यताप्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पार्शियन लोक लिओ सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क आर्टान, सिरियन आर्युआ, जू आर्ये, भारतीय सिंह, सर्व म्हणजे सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकार प्रियता, मोकळ्या मनाचा उदार आणि खाली दिल्याप्रमाणे ही या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. हा सप्ताह सुरुवातीमध्ये तुमच्यासाठी ऊर्जेने भरलेला राहणार नाही आणि तुम्ही लहान लहान गोष्टींमुळे अधिक चिंतित असाल. अशा स्वतःला थोडे शांत करण्याची आवश्यकता असेल. तुम्हाला हा चिडचिडा स्वभाव तुमचे आरोग्य खराब करू शकते. तुम्ही घर कुटुंबात आपली छवी उत्तम करण्यासाठी आपल्या कमाईपेक्षा अधिक धन खर्च करताना दिसतील. या कारणाने तुम्ही सदस्यांमध्ये आपल्या प्रतिमेला उत्तम करण्यात यशस्वी व्हाल, परंतु अशी विना योजना धन खर्च करणे भविष्यासाठी आर्थिक तंगी उत्पन्न करू शकते. घर कुटुंबात या सप्ताहात खूप पाहुण्यांचे आगमन तुमचा मूड आणि तुमचा एकटेपणा खराब करू शकते, कारण या काळात तुम्हाला काही वेळ घरात एकटे राहण्याची इच्छा असेल, परंतु पाहुण्यांमुळे असे होऊ शकणार नाही. जर तुम्ही परदेशात जाण्यासाठी इच्छुक होते तर या सप्ताहात तुमचे हे स्वप्न पूर्ण होऊ शकेल, कारण योग बनत आहेत की तुम्हाला कार्यक्षेत्र संबंधित विदेश यात्रेवर जाऊ लाग जावे लागू शकते. यामुळे तुम्ही उत्तम नफा ऊर्जे अर्जित करून आपल्या करिअरमध्ये पुढे जाण्याचा रस्ता शोधू शकतात. म्हणून याकडे निसंकोच प्रयत्न करत राहा. ते विद्यार्थी जे उच्च शिक्षण घेण्याची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा सप्ताह उत्तम राहील. खास करून या सप्ताहाच्या सुरुवातीमध्ये तुमची मेहनत करेल, परंतु यानंतर तुम्ही मेहनत करूनही अधिक अंक प्राप्त करू शकाल. कन्या राशी. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर कार्यशीलता, व्यवहारिक ज्ञान आणि खालील दिल्याप्रमाणे याही या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तुम्ही आतापर्यंत तुम्हाला ज्या ऊर्जेचा विसर पडला होता ती सकारात्मक ऊर्जा या सप्ताहात तुमच्या जवळ भरपूर प्रमाणात असेल. म्हणून आपली ऊर्जा योग्य दिशेत वापर करून त्यात उत्तम लाभ अर्जित करा. अथवा या सप्ताहात कामाचा अतिरिक्त बोज बोजा तुम्हाला अस्वस्थतेचे कारण बनेल. यामुळे तुम्ही स्वतःला मानसिक तणावही देऊ शकतात. या सप्ताहात तुमच्याकडून तुमचा मित्र किंवा जवळचा नातेवाईक तुमच्याकडून मोठी रक्कम उधारीवर मागण्याची शक्यता आहे. जर तुम्ही त्यांना हे धन दिले तर त्यांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागू शकतो. म्हणून या सप्ताहात कुणालाही उधारीवर धन देऊ नका. या आठवड्यात कुटुंबातील सदस्य घरात काही बदल करण्याचा निर्णय घेऊ शकतात. अशा परिस्थितीत घरात हा शब्द बदल आपल्याला आवश्यकतेने खूप भावनिक बनवू शकतो. यावेळी आपण आपल्या खास लोकांसह किंवा जवळच्या मित्रांसह आपल्या भावना व्यक्त करण्यास सक्षम असाल, ज्यामुळे तुम्हाला खूप सुखाची प्राप्ती देखील होईल. कुठल्या पार्टीमध्ये आपल्या प्रियसोबत शारीरिक होऊ शकतात. जर तुम्ही नोकरी करतात तर तुम्हाला या सप्ताहात कार्यक्षेत्रात विचारपूर्वक चालण्याची आवश्यकता आहे. अन्यथा शक्यता आहे की तुमच्या विरोधींच्या षडयंत्रामुळे तुम्ही काही मोठ्या अडचणीतून अडचणीत फसू शकतात. हा सप्ताह विद्यार्थ्यांसाठी विशेष रूपात लक्ष देण्याचा योग्य असेल, कारण यावेळी तुम्हाला त्यांना विशेष रूपात शिक्षणाच्या क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या व्यत्ययातून निघण्यास मदत मिळेल. यामुळे त्यांची विचार करण्याचा शक्तीचा विकास होईल. विद्यार्थ्यांचे कुटुंबीय त्यांच्या समजदारीने आश्चर्यचकित होण्यासोबतच त्यांना खास प्रसन्न दिसतील. तुळा राशी ही शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये सात आकड्याने दर्शवतात. ही वायुतत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण, विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी तसेच खाली दिल्याप्रमाणे ही या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तूळ राशी या सप्ताहात तुमच्या आरोग्यात सुधार पाहिला जाईल. या कारणाने खेळ आणि आउटडोअर गोष्टींमध्ये तुम्ही उत्साहाने भाग घेणे तुमच्या ऊर्जेला परत एकत्र करण्यात आणि त्याच ऊर्जेने तुम्हाला उत्तम जीवन जगण्यात मदत करेल. या राशीतील व्यक्तींसाठी आर्थिक पक्ष बऱ्याच चढउतारानंतर सामान्य होताना दिसेल, कारण शक्यता आहे की सप्ताहाच्या सुरुवातीच्या दिवसात जरी तुम्हाला ठीकठाक फळ, परंतु लहू लहू तुमच्या जवळ वेगवेगळ्या संपर्कांनी धन येताना प्रतीत होईल. म्हणून भाग्याचा योग्य लाभ घेऊन या सप्ताहात आपल्या धनाची बचत करण्याकडे आपले प्रयत्न करा. या सप्ताहात तुम्ही आपल्या घरच्यांच्या सल्ल्याने काही नवीन गाडी किंवा बाईक खरेदी करू शकता, कारण या सप्ताहात कौटुंबिक कमाईमध्ये वृद्धी होण्याचे योग बनताना दिसेल. यामुळे तुम्ही आपल्या घरातील जबाबदारीला पाहून काही वाहन खरेदी करण्याची इच्छा व्यक्त करू शकता. या सप्ताहात तुमच्या जीवनात कार्यक्षेत्राने जोडलेली बरीच आव्हाने येणार आहेत. अशाच शक्यता आहे की तुम्हाला नवीन टार्गेट लक्ष दिले जातील. म्हणून कठीण समस्यांपासून बचाव करण्यासाठी तुम्हाला आपल्या संपर्कांचा उपयोग करण्याचा आवश्यकता राहील. तुमच्या शरीर राशीतील विद्यार्थ्यांना या सप्ताहात आपल्या शिक्षक आणि अभिभावकांचे सहयोग मिळू शकेल. अशात तुम्हाला हा सल्ला दिला जातो की आपल्या प्रत्येक संकोचला दूर करून आपल्या शिक्षण शिक्षकांची मदत घेत राहा. वृश्चिक राशी आर्थोकायरस बस्त वडेई प्रजातीत विंचवांच्या एकूण पाच जातींचा समावेश असून त्यापैकी महाराष्ट्रात दोन जाती आहेत. महाराष्ट्रात विंचवाचे रंगानुसार दोन प्रकार आढळतात, एक काळा रंग आणि दुसरा लाल रंगाचा विंचू. काळा विंचू आकाराने मोठा असतो, परंतु हा कमी घातक असतो. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी दो तसेच ही खाली दिलेल्या या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. आपण स्वतःला नैराश्याने किंवा तणावाने ग्रस्त समजाल, ज्यामुळे बरेच नकारात्मक विचार तुमच्या मनातही येऊ शकतात. अशा परिस्थितीत मनाच्या शांतीला नष्ट होण्यापासून वाचवताना स्वतःला शक्य तितके व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न करा. विचार न करता तुम्ही कुणालाही आपले पैसे दिले नाही पाहिजे. तुम्हाला येणाऱ्या काळात मोठ्या समस्यांचा अन्यथा तुम्हाला येणाऱ्या काळात मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. म्हणून आपल्या धनाचा योग्य वापर करण्यासाठी तुम्ही आपल्या घरातील मोठे किंवा वृद्ध व्यक्तींचा सल्ला घेऊ शकतात. या सप्ताहात कुठल्याही घरातील सदस्य किंवा आपल्या कोणी मित्राच्या पुढे आपल्या भावनांना व्यक्त करण्यासाठी सावध राहा, अन्यथा राहा अथवा ती व्यक्ती तुमच्या विश्वासाचा चुकीचा फायदा घेऊ शकते आणि तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून आपल्या भावनांना आपल्यापर्यंतच ठेवा, हेच तुमच्यासाठी उत्तम राहील. या सप्ताहात तुम्हाला आपल्या वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांचे सहयोग प्राप्त होणार नाही. यामुळे तुम्ही प्रत्येक कार्याला पूर्ण करण्यासोबतच प्रत्येक जबाबदारी चांगल्या प्रकारे घालवण्यातही असमर्थ असाल. यामुळे तुमचे करिअरही सोबतच मानसिक तणावही या कारणाने अचानक वाढण्याचे योगही बनतील. ते विद्यार्थी जे लागोपाठ मेहनत करत आलेले आहेत त्यांना या सप्ताहात आपल्या शाळा किंवा कॉलेजमध्ये स्कॉलरशिपने सन्मानित केले जाऊ शकते. यामुळे तुमचा मान सन्मानातही वाढ होईल. सोबतच तुमच्या कुटुंबाला तुमची मेहनत पाहून गर्वाचा अनुभव होईल. हा सप्ताह तुमच्या वैवाहिक जीवनासाठी विशेष सप्ताह आहे. आपल्या जीवनसाथीला सांगा की तुम्ही त्यांच्यावर किती प्रेम करतात. यासाठी तुम्ही त्यांना बऱ्याच वेळा जेवणासाठी बाहेर घेऊन जाऊ शकतात, जिथे तुम्ही त्यांना आपल्या मनातील गोष्ट सांगण्यातही यशस्वी व्हाल. धनुराशी, ज्याचे नाव सॅजिटेरिस हे हे मूळ लॅटिन नाव असून त्याचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग धड घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनाप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष प्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपण, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. आणि खाली दिलेल्या या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तुमच्याद्वारे अधिक भोजन अधिक वसायुक्त भोजन टाळा. तसेच तुमच्या संतुलित दिनचर्येचा प्रभाव हा सप्ताहात तुमच्या आरोग्यावर सकारात्मक रूपात पाहायला मिळेल आणि यामुळे तुमचा स्थूलपणाही कमी होईल. ज्या व्यावसायिकांनी यापूर्वी नफा मिळवण्यासाठी डील केली होती त्यांना या आठवड्यात एक मोठे शुभचिन्ह मिळू शकेल, कारण आपला करार यशस्वी होण्याची शक्यता आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरच पैसे किंवा नफा मिळण्याचे योग दिसत आहे. या सप्ताहात तुम्ही कुटुंबासोबत काही धार्मिक यात्रेवर जाण्याचा प्लॅन बनवू शकतात. यामुळे तुम्हाला कौटुंबिक शांततेसोबत सदस्यांमध्ये प्रेम वाढण्यास मदत मिळेल. सोबतच तुमचे आई वडीलही तुमच्या स्वभावाचे प्रसन्न स्वभावाने प्रसन्न दिसतील. कार्यक्षेत्राने जोडलेली यात्रा या बाबतीत हा सप्ताह तुमच्यासाठी शुभ परिणाम घेऊन जाणारा सिद्ध होईल.
कारण या यात्रेने तुम्हाला नवीन संधी प्रदान होतील. याच्या व्यतिरिक्त जे जातक जे आयात आणि निर्यात क्षेत्राने जोडलेले आहे त्यांच्यासाठी कुठल्याही यात्रेची धन प्राप्ती होण्याची शक्यता कायम आहे. यावेळी आपल्याला आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यात काही अडचण येऊ शकते, म्हणून आपल्याला एकाग्रता वाढविण्यासाठी ध्यान आणि योगाचा अवलंब करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. आणि जर परिस्थिती आपल्या इच्छेपासून उलट दिशेने गेली तर त्यावेळेस स्वतःला शक्य तितक्या शांत ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण शांत मनाने तुम्ही प्रत्येक समस्येचे निराकरण करण्यात स्वतःला सक्षम असाल. मकर उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य बावीस डिसेंबर ते एकोणीस जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. वृषभ आणि कन्या यांच्या बरोबरीने मकर ही तीन पृथ्वी चिन्हापैकी एक आहे. मकर राशीवर शनिग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे कठोर परिश्रमी, तसेच खाली दिलेल्या या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. आरोग्याला तो उत्तम ठेवण्यात तुमची मदत करेल. हा आठवडा आरोग्याला उत्तम ठेवण्यात तुमची मदत करेल, म्हणून या काळात तुम्हाला कवायत केली पाहिजे, म्हणजे तुम्ही स्वतःला प्रत्येक प्रकारे स्वस्थ राहू शकाल. यावेळी तुम्हाला हेही समजण्याची आवश्यकता असेल की तुम्ही स्वतःला निरोगी ठेवून न फ-, ठेवून न फक्त स्वतःला तणावापासून मुक्त करू शकाल, तर यामुळे कौटुंबिक वातावरणही सकारात्मक राहण्याची शक्यता वाढेल. आपणास हे चांगले समजले पाहिजे की दुःखांच्या वेळी केवळ आपली जमा केलेली संपत्ती आपल्यासाठी कार्य करेल, म्हणून आपली संपत्ती जमा करण्याची कल्पना केवळ या आठवड्यातच केली जाणार नाही, तर आपल्याला या आठवड्यापासून सुरुवात करावी लागेल. या सप्ताहात घरातील सदस्यांसोबत बाहेर जेवणासाठी जाणे किंवा सिनेमा पाहणे तुम्हाला आराम देईल, आय आनंदी बनवेल. सोबतच जे तुम्हाला आवड-, आवडतात त्यांच्यासोबत या काळात भेटीची देवाणघेवाण करण्यासाठीही हा सप्ताह विशेष चांगला राहणार आहे. या सप्ताहात ज्या व्यापाराला यशस्वी बनवण्यासाठी तुम्ही वर्षापासून मेहनत करत असून आपले रक्त घाम एक करत होते, त्यांना पेशावर जीवनात एक उत्तम ओळख देण्यात या सप्ताहात बऱ्याच प्रमाणात यशस्वी होऊ शकाल. या काळात तुमच्या डोळ्यात आनंद दिसेल. अशात तुम्हाला याचे सर्व श्रेय स्वतःच घेण्याच्या ऐवजी आपले अधिक कार्य करत असलेल्या कर्मींना, देव आणि आपल्या कुटुंबातील त्या सर्व लोकांना द्यावे लागेल, जे प्रत्येक स्थितीमध्ये तुमच्या सोबत एक स्तंभासारखे उभे आहे. तुमच्या साप्ताहिक राशी भविष्याच्या अनुसार विद्यार्थ्यांच्या जीवनात यावेळी बरीच बऱ्याचशा स्थितीमध्ये सकारात्मक परिवर्तन दिसेल. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात तर त्यासाठी सर्वात उत्तम राहणार आहे, कारण ही वेळ तुमच्या राशीवर बऱ्याच ग्रहांची कृपा करेल. यामुळे तुम्हाला उत्तम यश प्राप्त होईल. कुंभ राशी स्वभाव या व्यक्ती बुद्धी प्रा-, प्रामाण्यवादी असतात. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय तसेच या राशीत येणारी ही खालील दिल्याप्रमाणे चरणाक्षरे आहेत.
ही वेळ तुमच्या आरोग्यासाठी बरीच चांगली राहू शकते. या काळात तुम्ही प्रत्येक कार्याला पूर्ण शक्तीसोबत करण्याचा प्रयत्न कराल आणि एक उत्तम आरोग्याचा आनंद घ्याल. याच्या व्यतिरिक्त जर काही आजार चालू असेल तर या काळात तुम्हाला त्यापासूनही पूर्णतः मुक्ती मिळण्याचे योग बनताना दिसत आहे. या राशीतील काही जातकांच्या घरात या सप्ताहात कुठल्याही प्रकारचे काही मंगल कार्य संपन्न होण्याची शक्यता आहे, ज्यावर तुमचे बरेच धनही खर्च होईल. तुमच्याद्वारे पहिलेच धनसंचय केल्याने या खर्चाचा प्रभाव तुमच्या आर्थिक स्थितीला कुठल्याही प्रकारे प्रभावित करणार नाही. या सप्ताहात तुम्ही आपल्या कौटुंबिक जीवनात चालत आलेले कलह दूर करून खराब कौटुंबिक आर्थिक स्थितीला उत्तम करण्यात यशस्वी राहतील. यामुळे तुमच्या आईवडिलांनाही तुमच्यावर गर्वाचा अनुभव होऊन होईल. सोबतच ते तुमची समजदारी पाहून तुमच्यावर आपले प्रेम दाखवताना दिसतील. या सप्ताहात तुम्हाला आपल्या योजना आणि नीतींवर पुनर्विचार करून त्यात योग्य सुधार करावे लागू शकते, कारण यावेळी तुमच्या कामाचे परिणाम आणि नफा तुमच्यानुसार होतील, परंतु तुमच्या मनात अधिक इच्छा तुम्हाला संतुष्टी देणार नाही आणि तुम्ही निरंतर आणि अधिक इच्छेसाठी प्रयत्न करताना दिसाल. जर तुम्ही उच्च शिक्षण ग्रहण करण्याचा विचार करत आहे तर यासाठी तुम्हाला या काळात मेहनत करावी लागेल. तथापि यावेळी भाग्य तुमची साथ देईल. यामुळे तुम्ही जोही विषय वाचाल त्याला लक्षात ठेवण्यात तुम्हाला यश मिळेल. बारावी राशी मीन. मीन रास एक ज्योतिष्य राशी आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी तीस अंशाचे असे बारा भाग केले आहेत. मीन राशी बाराव्या भागात येते. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक विनम्रता, सज्जनशीलता असते. मीन राशी बारा या आकड्याने दर्शवतात आणि खाली दिलेल्या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. मीन राशीत तुम्हाला आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात योग प्राणायामने करावी लागेल. यावेळी तुमच्यासोबत जर तुम्ही आपल्या घरच्यांनाही यासाठी प्रोत्साहित केले तर तुम्ही स्वतःला आणि त्यांना उत्तम ठेवण्यात यशस्वी होऊ शकता. कारण सकाळची वेळच असते जेव्हा तुम्हाला आपल्या बाबतीत उत्तम वाटून पूर्ण दिवस स्वतःला सकारात्मक ठेवू शकतात. म्हणून याला आपल्या दिनचर्येत सामील करा आणि नियमित रूपात याला करण्याचा प्रयत्न करत राहा. यावेळी वेळात तुम्ही आपल्या किमती वस्तू पुन्हा खरेदी करून किंवा त्या ठेवून आपले काही धन खर्चही करताना दिसाल, कारण ही वेळ तुमच्यासाठी बराच आर्थिक नफा घेऊन येईल. या कारणाने तुम्ही बरेच गरजेच्या कार्यावर तुम्ही खर्च करण्याची योजना बनवू शकतात. या सप्ताहात तुमच्या अपेक्षेपेक्षा अधिक तुम्हाला आपल्या मोठ्या भाऊ बहिणींचे सहयोग मिळेल. या कारणाने तुम्ही आपल्या मोठ्या संकटातून निघण्यात यशस्वी व्हाल. तथापि यासाठी तुम्हाला संकोच न करता त्यांच्यासमोर आपल्या समस्येला व्यक्त करण्याचा सल्ला दिला जातो. आपण आपल्या क्षमतांना पाहून नेहमी अहंकारी होतो, यामुळे आपण आपल्या क्षमतेपेक्षा जास्त कार्याची जबाबदारी आपल्यावर घेतात. असेच काही या सप्तमात तुम्ही करताना दिसाल. यामुळे तुम्ही काही एक कार्य करण्याच्या ऐवजी प्रत्येक काम करून स्वतःला खूप वाईट अडकवून घ्याल. आपण कोणत्याही प्रवेश परीक्षेची तयारी करत असाल तर या आठवड्यात आपल्याला अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना त्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी अभ्यास दरम्यान थोडा वेळ देण्याचा सल्ला दिला जातो, कारण या शक्य आहे की थोड्या लहान आजारांमुळे आपणास अडथळा येऊ शकतो. एवढे बोलून मी साप्ताहिक राशी भविष्याचा हा व्हिडिओ येथेच थांबवतो. हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करा आणि शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.